ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महादेवी हत्तीण परत यावी, श्री क्षेत्र जोतिबा ग्रामस्थ पुजाऱ्यांचे जोतिबाला साकडे. नांदणी तालुका शिरोळ येथील जिनसेन मठातील महादेवी हत्तीणीला गुजरातच्या वनतारामध्ये हस्तांतरणाच्या निर्णयाला विरोध करत श्री क्षेत्र जोतिबा ग्रामस्थ पुजाऱ्यांनी एकमुखी निषेध करत महादेवी हत्तीण परत यावी यासाठी श्री ज्योतिबा देवाला साकडे घातले आहे.
नांदणी धर्मपीठ म्हणून प्रसिद्ध आहे. या मठामध्ये परंपरागत महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीचे सन एकोणीसशे ब्याण्णव पासून चांगले संगोपन केलं आहे. या मठाला सातशे वर्षांची धार्मिक विधीकरिता हत्ती पाळण्याची परंपरा आहे. परंतु पेटाच्या खाजगी कमिटीने दोन हजार तेवीस मध्ये दिलेल्या भेटीनुसार देखभाल व्यवस्थित होत नाही असा चुकीचा अहवाल देऊन शासन व न्यायालयाची दिशाभूल केली. त्यामुळे येथील हत्ती वनतारा गुजरातला पाठवण्याचा निर्णय घेतला. पेटा यांनी दिलेल्या अहवालाची पडताळणी न करता शासनाने व कोर्टाने सदरचा निर्णय घेतला असे पुजाऱ्यांचं मत आहे. यामुळे आमच्या पुजाऱ्यांच्या भावना दुखावल्या आहेत. यापूर्वी श्री जोतिबा मंदिरात सुंदर हत्ती होता. पेटाच्या तक्रारीवरून हा सुंदर हत्ती केरळला नेला आणि त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. तरी शासनाने यामध्ये हस्तक्षेप करून महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीला नांदणी येथील जिनसेन मठाकडे परत सुपूर्त करण्यात यावं. तसेच श्री ज्योतिबाचे वैभव असणारा हत्ती परत एकदा नवीन हत्ती सेवेसाठी द्यावा अशी प्रतिक्रिया गावकर प्रमुख शंकरराव दादरने, विश्वास झुंगर यांनी दिली. यावेळी अविनाश ठाकरे, रोहित मिटके आणि जोतिबा डोंगराचे पुजारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
शिरोळ तालुक्यातील नांदणी गावामध्ये महादेवी हत्तीणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर हळहळ व्यक्त होत आहे आणि त्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली, परंतु मुंबई उच्च न्यायालयानं दाद फेटाळली म्हणून सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि सर्वोच्च न्यायालयानं याचा विचार करणं आवश्यक होतं, कारण का मुंबई हायकोर्ट हे महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे, परंतु सुप्रीम कोर्ट हे संपूर्ण देशभराच्या राज्यासाठी आणि महाराष्ट्र राज्य एकच असं काही नाही की अनेक राज्यामध्ये अनेक असे हत्या आहेत आणि त्याच्या सं त्याच्या अनुषंगानं विचार होणं गरजेचं होतं. त्यामुळं आम्ही वनतारामध्ये जे हत्तीने नेलेलं आहे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यासाठी आम्ही पुजाऱ्यांच्या वतीनं निषेध व्यक्त करत आहे.
शिरोळ तालुक्यातील जैन मठातील नांदणीमध्ये जो हत्ती होता, महादेव महादेव हत्ती, हा वनतारामध्ये घेऊन गेलेले आहेत. हा अन्याय झालेला आहे. जी शोभा आहे ती शोभा राहिली पाहिजे, यासाठी सर्व लोकांनी पाठिंबा दिला आहे. यापूर्वी आमच्या इथं देखील विनय कोरे यांनी हत्ती दिला होता, त्याच्यावर तक्रार झाली आणि पुन्हा परत तो हत्ती म्हैसूरला गेला, तो वारला, परंतु वैभव नष्ट झालं. असं होऊ नये आणि नांदणीच्या हत्तीच्या संदर्भात वाडी रत्नागिरी ग्रामस्थ पुजारी यांच्या वतीनं पूर्ण पाठिंबा असेल आणि त्याच पद्धतीनं इथंही देखील वैभवासाठी यापूर्वी नंतर हत्ती यावा अशी अपेक्षा व्यक्त.